भारत देशाची प्राचीन संस्कृती, चालीरीती व परंपरा आजही मेळघाटात आपल्याला पाहायला मिळते. मेळघाटातील आदिवासी समाजाने आजही आपली हजारो वर्षाची संस्कृतीचे जतन करून ठेवल्याचे उत्कृष्ट चित्र येथे साजऱ्या होणाऱ्या सण उत्सवामध्ये निदर्शनास येते. अशा प्रकारचे उत्तम उदाहरण दिवाळी सणानिमित्त मेळघाटातील बाजारामध्ये भोंगडू बाजार निमित्त यंदा बघावयास मिळत. गेल्या 2 वर्षापासून संपूर्ण देशात कोरोनाने थैमान घातले होते. त्या अनुषंगाने लॉकडाऊन लावण्यात आले होते. परिणामी नागरिकांनी आपले सण उत्सव साजरे न करता घरातच राहून देशाला कोरोनामुक्त होण्याकरिता सहकार्य केले होते. सध्या परिस्थितीत सुखद असून मेळघाटात याचा मोठ्या उत्साहाने आस्वाद घेतला जात आहे. ज्यामध्ये भोंगडू बाजारात नृत्य सादर करून आपल्या पारंपरिक संस्कृतीचे दर्शन दिले जात आहे. या भोंगडू बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात दुकाने सजलेली दिसून, ज्यामध्ये खाद्यपदार्थांच्या दुकानापासून तर लहान मुलांची खेळणी, महिलांची सौंदर्य साधने, भांडे, फटाके, फोटो स्टुडिओ इत्यादीचे दुकाने सजलेली व भरगच्च भरलेली दिसून येत आहे. मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या धारणी तालुक्यातील प्रामुख्याने हरिसाल, सुसर्दा, चाकर्दा, बिजुदावडी, टिटंबा, बैरागड, कमळखार या गावांमध्ये भोंगडू बाजार भरतो. या सर्व बाजारामध्ये जवळपास 200 गावातील हजारो नागरिक आपल्या सहकुटुंब भेट देऊन खरेदी करतात. सोबतच बाजारातील थाट्यांच्या नृत्यांचा आनंद लुटतात. या सर्व भोंगडू बाजारात धारणी पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात म्हणून बाजारात भरगच्च गर्दी होऊन सुद्धा कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यावर विशेष भर दिले गेले. कोरोना महामारीनंतर पुन्हा एकदा भोंगळू बाजाराच्या माध्यमातून मेळघाटात बहर आल्याचे सुखद चित्र दिसून येत आहे. हे विशेष. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.